Diwali.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, Rupali In Canada या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही कॅनडात दिवाळी कशा प्रकारे सेलिब्रेट केली ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. दिवाळी म्हटली की बरीच तयारी ही करावी लागते. मग ते तुमचे डेकोरेशन असेल, फराळाचं सामान असेल किंवा मग पूजेला लागणारे साहित्य असेल. तर सर्वात प्रथम आपण डेकोरेशनला लागणारे सामान कॅनडात कशा प्रकारे आणि कुठे मिळते ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया दिवाळीला लागणारा सामान कुठे मिळतोय. हे इंडियन स्टोअर आमच्या घरापासून अगदी दहा मिनिटावर आहे. हे नवीनच सुरू झाले आहे. या ठिकाणी दिवाळीचं सर्व डेकोरेशनचं सामान आम्हाला इथे मिळालं. मग ते पूजेचं सामान असेल, स्वीट असेल, ते सगळं सामान आम्हाला इथे खूप इझिली मिळालं. ते तुम्ही बघू शकता. डेकोरेशनचे सामान आणून झाले आणि मग त्यानंतर मी सुरुवात केली ती म्हणजे फराळाला. काही फराळ हा कॅनडात अजूनही मिळत नाही, ते म्हणजेच लाडू, करंजी आणि शंकरपाळे. ते मी दरवर्षी आवडीने घरी बनवत असते आणि माझे शंकरपाळे बघू शकताय तुम्ही, अगदी छान बनवून रेडी झालेले आहेत. काही मी चिवडा बनवला आहे, चकली बनवली आहे आणि अशा प्रकारे माझा दिवाळीचा फराळ देखील बनवून झालेला आहे. आम्ही कॅनडात दिवाळी करत असताना आपल्या मुलांना आपण अनुभवलेली जी दिवाळी आहे ती आपल्या मुलांपर्यंत कशी पोहोचवावी हा या ठिकाणी प्रत्येक पालकांना पडलेला प्रश्न आहे. तरी देखील आम्ही आमच्या मुलांना कसे चांगले संस्कार देता येतील यासाठी सतत प्रयत्न हा करत असतो. दिवाळीची किती सोपी आणि साधी संकल्पना आहे, ती म्हणजे अंधारावर प्रकाशाने मिळवलेला विजयाचा उत्सव म्हणजेच दिवाळी. अशा प्रकारे पूजा झाली आणि त्यानंतर मुलांनी काही थोडे फटाके फोडले आणि मग मंदिराच्या परिसरात फायरवर्क शो होता, त्या ठिकाणी आम्ही फटाके बघायला गेलो आणि बघू शकताय तुम्ही रोषणाईचा अतिशय जल्लोषाने दिवाळी या ठिकाणी साजरी केली जाते.
अशा प्रकारे आम्ही दिवाळी ही साजरी केली. तुम्हाला आमची दिवाळी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि Rupali In Canada या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.